नमस्ते सर.
नमस्कार.
नमस्कार. कुठून आलात सर?
अहमदनगरहून आलो.
ओके, थोडासा परिचय द्या सर.
मी डॉक्टर करण वाघ, MBBS झालेलं आहे.
ओके.
मुंबईमध्ये शिक्षण घेतलं आहे मी.
हं, हं.
मी सध्या नगरमध्ये प्रॅक्टिस करतो
हो. तर सर, तुम्हाला कायरो दिली त्या संदर्भात थोडीशी माहिती द्या, कसं वाटलं तुम्हाला काय?
आहे. चांगला इफेक्ट पडला त्याचा.
हां हां.
जो काही थकवा होता मला तो एक 15 मिनटात आतच क्लिअर झाला तो.
हो.
आणि सगळ्यांनाही मी सजेस्ट करेल की घेतलंच पाहिजे अधूनमधून तरी, आठवड्यातून एकदा तरी.
आणि त्याचे कुठले साईड इफेक्ट पण नाही ना?
बरोबर आहे. हां, याचा साईड इफेक्ट काहीच नाही तसं.
एक योग्य कायरोप्रॅक्टिक घेतली पाहिजे असं.
बरोबर, हे रेग्युलर ट्रीटमेंट घेतलीच पाहिजे याची.
हां हां.
असं एका सेटिंगमध्ये किंवा दुसऱ्या सेटिंगमध्ये ते फरक पडत नाही त्याचा लगेच.
हां हां.
आपल्याला कंटिन्यू त्याचा फीडबॅक घेतला पाहिजे.
काका, तुम्हाला कसं वाटलं? कोण आहे तुमचे?
हे वडील आहेत माझे.
हो. तर काका बोलले मग, बोला.
नमस्कार.
हां.
मी आता खास तिथं त्या ट्रीटमेंट घेण्यासाठी आलो होतो.
ओके, तुम्हाला कसं कळालं सर हे?
तर मला ते यूट्यूबवर आणि फेसबुकवर पाहायला मिळालं ते. त्या हिशोबानं मी इथं आलो होतो.
येस.
मला त्याचा फीडबॅक चांगला मिळाला.
हां. आता आपली फर्स्ट झाली, आपण फर्स्टला नाही घेतलं आणि आज घेतलाय तुमचा.
आणि हां, फर्स्ट सेटिंगच होतं.
हां.
फर्स्ट सेटिंगमध्ये चांगला अनुभव मिळाला मला आणि एकदम शरीराला एकदम आराम पडला माझ्या.
कसं वाटलं तुम्हाला ट्रीटमेंट?
जे दुखत होतं ते एकदम कमी झालं माझं.
हां हां. तुमच्या घरात किती डॉक्टर बोलले तुम्ही?
तर आमच्या फॅमिली आमची पूर्ण एज्युकेटेड आहे.
हां हां.
पूर्ण फॅमिलीमध्ये चुलत वगैरे सगळे आमचे पुतणे पुतणी चुलते वगैरे असे सगळे सगळे मिळून जवळजवळ 20च्या आसपास डॉक्टर आहेत आमच्या इथे.
ओके, असे सगळे मिळून किती डॉक्टर आहेत? 20 डॉक्टर आहेत घरामध्ये.
हां,
अरे वा, छान, अभिनंदन तुमचं काका.
thank you, thank you.
हो. आता किती बरं वाटलं तुम्हाला असं?
आता मला जवळजवळ 70-80% फरक पडला आहे.
ओके, तर नगरच्या पेशंटला काय मेसेज देऊ शकता?
नगरच्या पेशंटला मी असं सांगू शकतो की त्यांनी प्रत्येकाने इथे येऊन त्याचा अनुभव घ्यावा आणि ज्यांना जर त्रास होत असेल तर त्यांनी अंगावर न काढता तो त्यांनी इथं येऊन मोकळं व्हावं.
हां हां.
म्हणजे आणि ट्रीटमेंटचे साईड इफेक्ट नाहीत, आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहे, औषधं आहेत, त्या थेरपी पण आहे.
हां, शिवाय आपल्या ट्रीटमेंटचे काही साईड इफेक्ट पण नाही ना? हो. येस. येस.
तर त्या थेरपीमुळं बराचसा फरक पडतो. तर ते वेदना सहन करण्यापेक्षा इथं आलं आणि त्या ट्रीटमेंट घेतलं तर केव्हाही चांगलं.
हां हां. हो.
तर मला माझ्या अनुभवावरून मी ते तुम्हाला सगळ्यांना सांगतो हे गोष्टी.
ठीक आहे, thank you sir.
Okay, thank you sir.